मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. ही मालिका सध्या एका अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच या मालिकेतून एका अभिनेत्रीने आजारपणामुळे ब्रेक घेतला होता आणि आता ही अभिनेत्री या मालिकेमध्ये पुन्हा एकदा परतली आहे. आजारपणातून बरी होऊन ही अभिनेत्री मालिकेच्या शूटिंग सेटवर पुन्हा परतली असल्याने सेटवरील कलाकारांनी मिळून तिचं स्वागत केलं आणि याचाच एक व्हिडिओ ही स्टार प्रवाहाने शेअर केला आहे. ही अभिनेत्री मालिकेमध्ये छायाची भूमिका साकारणारी मानसी घाटे आहे. आजारपणामुळे बराच काळ मालिकेच्या शूटिंगपासून लांब असलेल्या छायाच्या पुनरागमनाचे क्षण थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या सेटवर साजरा झाला असे कॅप्शन स्टार प्रवाहाने हा व्हिडिओ शेअर करत दिला आहे. या व्हिडिओमध्ये मालिकेतील सर्वच कलाकार हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर छाया म्हणजेच अभिनेत्री मानसी घाटे ही देखील प्रचंड आनंदी दिसत आहे. तर थोडं तुझं आणि थोडं माझं ही स्टार प्रवाहाची लोकप्रिय मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.